असं एक धोरण आणि असा एक भर दिसतो एकूण. यामध्ये शिक्षण संस्था म्हणून स्टार्टअप्स असतील, नवोन्मेष असेल, त्याला कशा प्रकारे प्रोत्साहन दिलं जातं आहे?
याच्यामध्ये जर एखादा उद्योग जर पुढे येत असेल तर त्यांना त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन रेकग्नाइज करण्याची फॅसिलिटी पण NEP मध्ये आहे की तुम्हाला शिक्षणामध्ये म्हणजे को टीचिंग ज्याला म्हणतो की को टीचिंगमध्ये कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे, तुम्हाला स्टार्टअप्समध्ये कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे, तर तिथं त्या टाईपचं त्या प्रकारचं प्रोव्हिजन NEP मध्ये दिलं आहे की इंडस्ट्रीसुद्धा कोलॅबरेट होऊ शकतात युनिव्हर्सिटीशी किंवा महाविद्यालयाशी. तर ती एक प्रोव्हिजन त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे काय झालेलं आहे की जे दोन वॉटरटाईट कंपार्टमेंट्स होती ती कंपार्टमेंट्स आता एकमेकांमध्ये हळूहळू मर्ज व्हायला लागली. इंडस्ट्री हा एक कंपार्टमेंट होता, त्यांना ते त्यांच्या फिलॉसॉफी आणि विजनमुळे प्रमाणे चालायचे आणि शैक्षणिक संस्था आणि विद्यापीठं ही त्यांच्या फिलॉसॉफीमध्ये चालायची. पण या NEP काय झालं, एकमेकांमध्ये मर्जिंगची पॉसिबिलिटी निर्माण झाली. आता एकदम 100% मर्ज झाले, जसं आपण अमेरिकन कल्चरमध्ये म्हणतो की अगदी मर्जच झालेले तिथल्या इंडस्ट्री आणि विद्यापीठ हे, तर तिथं हळूहळू मर्ज होतात. हे फार मोठं पॉझिटिव्ह हे आहे. आपण पाहतो IIT, कितीतरी IITs, कितीतरी चांगल्या इन्स्टिट्यूट ऑफ एमिनन्स, त्यांचे उद्योगांबरोबर खूप मोठे मोठे कोलॅबरेशन्स आहेत आणि कन्सल्टिंग प्रोजेक्ट्स आहेत. रादर आमच्या पण कॉलेजचे काही काही कॅपजेमिनी आहे, डसॉल्ट आहे किंवा हेंकेल आहे, यांच्यावर आमचे आता चांगले संबंध निर्माण झालेले आहेत.
सर, आणि आता अगदी जाता जाता शेवटचा प्रश्न, तो म्हणजे आगामी